आळंदीत बैलजोड्या सजल्या. ज्ञानोबा माऊलींच्या पालखी सोहळ्यात पालखीरथ ओढण्याचा मान यंदा राजा प्रधान आणि सावकार संग्राम बैलजोडींना. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढी पायीवारी पालखी सोहळ्यासाठी यंदा बैलजोडीचा मान घुंडरे घराण्याला मिळालेला आहे. आळंदीतील विवेक ज्ञानेश्वर घुंडरे, जनार्दन घुंडरे, अर्जुनराव मारुती घुंडरे, सचिन बाळासाहेब घुंडरे यांना संयुक्तपणे हा मान असून विवेक घुंडरे यांनी सातारा जिल्ह्यातील बावधन येथून राजा प्रधान ही बैलजोड 6 लाख रुपयांना तर सावकार संग्राम ही बैलजोडी हिंजवडी येथून 5 लाख रुपयांना खरेदी केली. अर्जुनराव मारुती घुंडरे आणि सचिन बाळासाहेब घुंडरे यांनी नांदेड सिटी येथून 5,51,000 रुपयांना मल्हार आमदार तर दुसरा बैलजोड माऊली शंभू उत्तमनगर येथून 2,51,000 रुपयांना खरेदी केला. दरम्यान संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी रथ सोहळ्यापूर्वी बैलांचा शेती मशागत, बैलगाडी ओढणे इत्यादी सराव करून घेतला जाणार आहे. या बैलांसाठी खुराक, शाळूची वैरण, हिरवा चारा, पेंड, खारी खोबऱ्याचा भुगा, बैल खाद्यतेल देत आहेत. दरम्यान सोमवारी या मानाच्या बैलजोडींची शहरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. माऊलींच्या महाद्वारात बैलांची राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं आणि याप्रसंगी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ, विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, डॉक्टर भावार्थ देखणे, चैतन्य महाराज लोंढे, ॲडव्होकेट रोहिणी पवार, पुरुषोत्तम महाराज पाटील, माजी नगराध्यक्ष बबनराव कुऱ्हाडे, पंढरपूर मंदिर समितीच्या माधवी निगडे, मुख्याधिकारी माधव खांडेकर, अजित वडगावकर, ज्ञानेश्वर वीर, राहुल चिताळकर, विलासराव घुंडरे, रामचंद्र भोसले, नंदकुमार कुऱ्हाडे, संजय घुंडरे, अशोक कांबळे, सागर भोसले, योगीराज कुऱ्हाडे, सुनील रानवडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. बैलजोडी मानकऱ्यांना देवस्थानच्या वतीनं नारळ प्रसाद देण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Alandi.